MR का टीका, स्वस्थ जीवन का तरीका।
आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय भारत सरकार यांच्या गोवर आणि रुबेला लसीकरण मोहिमेअंतर्गत गोवर आणि रुबेलावर मात करून जबाबदार पालक होण्यासाठी आणि विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी राहता तालुका आरोग्य अधिकारी श्री राजेश फंड यांनी श्री Saibaba कन्या विद्या मंदिर शिर्डी या शाळेत विद्यार्थी आणि पालक यांना विशेष मार्गदर्शन केलं.
सन्माननीय राजेंद्रजी फंड साहेब हे राहता पंचायत समिती या ठिकाणी तालुका आरोग्य सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी, प्रसारासाठी, प्रचारासाठी शब्दगंध साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य ही नेहमी अग्रेसर असते आणि या साहित्य परिषदेचे ते सन्माननीय खजिनदार आहेत.
सर्वप्रथम या विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ, या विद्यालयाचे विद्यार्थी आणि जमलेले सर्व पालक मित्रांचं या ठिकाणी अभिनंदन. कारण भारत सरकारचा हा जो उपक्रम आहे गोवर रुबेला लसीकरण, या लसीकरण कार्यक्रमासाठी आपणा सर्वांचं पाठबळ हे निश्चितच चांगलं आहे. कारण जर गोवर रुबेलाची आपण जर परिस्थिती पाहिली या आजाराची, तर हे लसीकरण जर केलं नाही तर भारतामध्ये दरवर्षी जवळजवळ 50,000 बालकं या आजारामुळे बळी पडतात. एवढी भीषणता या आजाराची आहे. म्हणून साठी शासनाने गोवर आणि रुबेला हे लसीकरण करून घ्यायचं ठरलं.
त्याच्या मुली ना तिथं त्यांना खाली जायचं.
तुम्हाला सांगू इच्छितो, यापूर्वी गोवर नावाची लस आपल्याकडे उपलब्ध आहे. लहान मुलांना ती 9 महिने पूर्ण झाल्यानंतर ते 2 वर्षापर्यंत ही गोवरची लस दिली जाते. परंतु आतापर्यंत रुबेला नावाची जी लस आहे ती शासनाकडे काही उपलब्ध नव्हती. खाजगी डॉक्टर्सकडे ती MMR म्हणून नावाची जी लस आहे ती उपलब्ध होती. त्याच्यामध्ये गोवर, रुबेला आणि गालफुगी असे 3 प्रकार, असे तिन्ही लसी एकत्र मिळून ही लस दिली जायची आणि त्याची भरमसाठ किंमत होती. ती किंमत देऊन पालकांना ती लस घ्यावी लागायची. सर्वच पालकांना ती लस घेता येईल अशी काही परिस्थिती नव्हती. त्याच्यामुळे शहरातील जे नोकरदार पालक असतील, श्रीमंत पालक असतील, अशाच व्यक्ती ती लस आपल्या बालकांना देऊन घ्यायचे.
आणि मग ही सर्व बालकांना न मिळाल्यामुळं भविष्यात त्याचे तोटेही त्या बालकामध्ये दिसून यायचे, म्हणूनसाठी शासनाने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि त्यांनी असं ठरवलं याचा कालावधी की जवळजवळ 15 वर्षापर्यंतच्या मुलांना म्हणजेच 9 महिने ते इयत्ता 10वीपर्यंतचे सर्व मुलं, म्हणजे 15 वर्षाचे असतील, 15.5 वर्षाचे असतील, 16 वर्षाचे असतील, अशा सर्व मुलांना ही लस एकाच वेळी द्यायची असं ठरलं. या लसीची गुणवत्ता एवढी चांगली आहे, सर्वप्रथम मी सांगू शकतो पालकांना आणि विद्यार्थ्यांना, आतापर्यंत जवळजवळ 19 राज्यामध्ये ही लस देण्यात आलेली आहे. आणि या 19 राज्यामध्ये अनुभव पाहिला तर एकाही बालकाला या लसीचा कुठेही त्रास झालेला नाही. जरी त्याची 10 लाखामध्ये जरी एक विद्यार्थ्यांना त्रास होत असेल तरी सुद्धा आतापर्यंत एकाही विद्यार्थ्यांना किंवा बालकाला या लसीचा त्रास झालेला नाही. त्याच्यामुळे या लसीची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. त्याचबरोबर ज्यावेळी ही लस शाळेमध्ये लस देण्यासाठी येतात त्यावेळी आरोग्य खातं सर्व यंत्रणा सज्ज करूनच या ठिकाणी येतं. जर कदाचित ही लस देताना एखाद्याला थोडासा जरी त्रास झाला तरी ताबडतोब आम्ही त्यासाठी AEFI kit नावाची जी औषधाची पेटी असते ती बरोबर असते आणि ताबडतोब त्या बालकावर झटपट उपचारही केला जातो. म्हणजे जवळजवळ आतापर्यंत जर अनुभव घेतला तर एकदाही ती AEFI kit कुठेही 19 राज्यामध्ये उघडायची वेळ आली नाही. निश्चितपणे आपल्याकडेही ती उघडावी लागणार नाही. त्याच्यामुळे अतिशय बिनधोका असणारी ही जी लस आहे ती सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आता ही लस घेणं गरजेचं आहे हे तर सांगितलं, पण याचे दुष्परिणाम काय काय होतात आणि काय घ्यायची याचेही कारण मी आपल्याला सांगू इच्छितो. जर गोवर आणि रुबेला ही जर लस घेतली नाही तर भविष्यामध्ये जर तिसरी गरोदर राहिली, किशोरवयीन अवस्थेनंतर ज्यावेळेस ती महिला होते आणि नंतर ती गरोदर राहिली तर तिला त्यावेळी जर गोवरची आणि रुबेलाची लागण झाली तर येणारं जे बालक आहे ते काय सुदृढ जन्माला येत नाही, त्याला मतिमंदत्व असू शकतं, त्याच्या जीन्समध्ये बदल होऊन त्याला अनेक प्रकारचे विकार होऊ शकतात, त्याच्यामध्ये डोळे जाणं असे, त्याच्यानंतर व्यंग असणं त्याच्या शरीरामध्ये, असे वेगवेगळे हृदयविकाराचा त्रास होणं, असे वेगवेगळे अनेक कारण त्याच्यामध्ये आहे, जेणेकरून ते जन्माला येणारं बाळ हे आयुष्यभर एखाद्या आजाराने पीडित राहू शकतं. मग असं जर वेळ असेल आणि असं जर जर ते आपल्या पुढच्या संततीला जर असे काही धोके उद्भवणार असतील तर साधं एक इंजेक्शन जर आपण आपल्या या पिरियडमध्ये आपण जर या किशोरवयीन अवस्थेमध्ये जर घेतलं किंवा शालेय अवस्थेमध्ये जर आपण हे सगळे इंजेक्शन घेतले, एक इंजेक्शन घेतलं तर निश्चितपणे भविष्यामध्ये स्वतः तुमचा तर फायदा आहे, पण ज्यावेळेस तुमचं लग्न होईल त्यावेळेस तुमच्या पुढच्या होणाऱ्या संततीला हे वेगवेगळे आजार होणार नाही आणि त्या आजारापासून निश्चितपणे बचाव होईल. म्हणून साठी शासनाने ही लस या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. या लसी कार्यक्रम जवळजवळ 50 दिवस या तालुक्यामध्ये चालणार आहे किंवा त्याच्याही पेक्षा जास्त दिवस चालणार आहे, कारण दररोज एक शाळा अशा पद्धतीनं हे लसीकरण सत्र होणार आहे. मग त्या दिवशी आल्यानंतर, शाळेत आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही शाळेच्या मुख्याध्यापकाला आणि स्टाफला सर्वांना विनंती करू, आपल्या शाळेचा जो पोषण आहार असेल तो त्या दिवशी अगदी लवकर विद्यार्थ्यांना द्यायचा. मुलांनी तो पोषण आहार खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटात अन्न असेल त्याच्यानंतरच मग आम्ही त्या बालकांना हे लसीकरण सत्र केलं जाईल. पहिल्या ते 3 वर्ग असतील, 3 वर्गापैकी पहिल्या वर्गामध्ये आम्ही आल्यानंतर त्या बालकांचं ही लस कशी चांगली आहे काय, आज जसं प्रबोधन करतो तसं त्यांचं प्रबोधन केलं जाईल. दुसऱ्या वर्गामध्ये त्यांना लसीकरण केलं जाईल, तिसऱ्या वर्गामध्ये त्यांना ठेवलं जाईल, त्यांच्यावर निरीक्षण चालू राहील की बालकांना या लसीपासून काही त्रास होतो का काय वगैरे. त्याच्यानंतर हे सर्व लसीकरण झाल्यानंतर त्या बालकांना प्रमाणपत्र दिलं जाईल लसीकरण घेतल्याचं, आणि मगच ते बालकला तिथं साधारणतः 1 ते 2 तास निगराणीमध्ये ठेवल्यानंतर मग त्या बालकांना घरी पाठवलं जाईल. अशा पद्धतीनं हे लसीकरण सत्राची रचना असेल. सर्व पालकांना मी विनंती करतो की हे लसीकरण सत्र घेण्यासाठी सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. आता या लसीकरणाची प्रचार प्रसिद्धी तुम्ही जर पाहत असाल, विद्यार्थी पाहता, पालक पाहता, अगदी दूरदर्शनवर असेल, आकाशवाणीवर असेल, सर्व ठिकाणी अगदी तुम्हाला 5 ते 10 मिनिटानंतर लगेच amitabh bachhan येतील किंवा वेगवेगळे जे चांगले ऍक्टर आहेत ते सुद्धा येतात आणि या गोवर रुबेलाचं जाहिरात करतात. म्हणजे याच्यावरूनही तुमच्या लक्षात आलेलं असेल की जर amitabh bachhan वेळात वेळ काढून जर या गोवर लसीकरण अभियानासाठी जर एवढं सहकार्य केलं असेल किंवा त्याच्याबरोबर इतर जे ऍक्टर आहेत, मराठी ऍक्टर आहेत, त्यांनी सुद्धा वेळ दिलेला आहे, तर निश्चितपणे ही लस चांगली आहे आणि ती प्रत्येक मुलांनी घेणं आवश्यक आहे. म्हणून साठी तर शासन एवढा प्रयत्न करत आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक बालक, एकही बालक या लसीकरणापासून वंचित राहणार नाही ही काळजी शासन घेणार आहे. अशी कुठलीही शाळा आहे की ती शाळा ही लसीकरण सत्र नाकारू शकत नाही. एखादी खाजगी शाळा असेल आणि तिनं जर ठरवलं की नाही आम्हाला हे लसीकरण करायचं नाही, पालकांची इच्छा नाही आहे घ्यायची, तर त्या शाळेवर कलम 133 अन्वये सुद्धा गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. अशा पद्धतीनं ही शासनाने अगदी कडक मोहीम ठेवलेली आहे, जेणेकरून शासनाचं असं म्हणणं आहे की एकही बालक या आजाराला बळी पडू नये भविष्यात. जसं आपण देवीचं निर्मूलन केलंय, आता हळूहळू पोलिओचंही निर्मूलन होतंय. ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने शासन जर एखाद्या आजाराचं निर्मूलन करण्याच्या मागे लागलं तर निश्चितपणे ते निर्मूलन करू शकतं. कदाचित या मुलांना माहीत नाही, पण या ठिकाणी असे जे काही पालक आहेत, जे म्हणजे आज 60च्या पुढचे पालक असतील याचे, त्यांना देवीची कल्पना असेल. देवी किती भयानक रोग होता, अगदी जर देवी झाला तर निश्चितपणे ते अख्खं घरच्या घर पडायचं. त्याचबरोबर प्लेगची सुद्धा साथ आली तर गावाचे गावं पडायचे. पण अशा आजाराचं सुद्धा निर्मूलन झालेलं आहे. हे कशाचं प्रतीक आहे? तर शासनाने वेळोवेळी जी लस उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर हे तुमचं स्वतःचं सुद्धा यश आहे की तुम्ही सुद्धा वेळोवेळी हे लसीकरण बालकांचं म्हणा, तुमचं म्हणा, त्यावेळी करून घेतलं आणि निश्चितपणे या रोगाला आळा बसलेला आहे. तसाच आळा आपल्याला गोवर आणि रुबेला नावाच्या लसीला सुद्धा या लसीच्या माध्यमातून सुद्धा करायचा आहे. या आजाराचा आपल्याला नायनाट करायचा आहे, म्हणून साठी ही लस घेणं सर्वांनी गरजेचं आहे. या लसी बाबतीत जर कुणाच्या काही शंका असतील तर आपण विचारल्या तर निश्चितपणे बरं होईल. कारण का याबद्दल आम्ही अगदी अजून खूप वेळ सुद्धा सांगू शकतो, पण आपण निसर्गाची जर परिस्थिती पाहिली तर ऊन खूप वाढलेलं आहे, निश्चितपणे याचा परिणाम विद्यार्थ्यांवरती होऊ शकतो. म्हणून साठी आपल्या जर काही शंका असतील तर आपण विचारा. आपणास अजूनही याच्यानंतर त्या दिवशी जर काही शंका असतील तर त्याचंही निराकरण केलं जाईल. पण मी सर्वांना विनंती करतो, आजच्या या सभेच्या मार्फत किंवा ज्या शाळेने आज मला बोलावून जी संधी दिली, निश्चितपणे या सर्व स्टाफचं मी कौतुक करतो की या शासनाच्या चांगल्या मोहिमेमध्ये आपण सहभागी होत आहे, चांगल्या पद्धतीनं सहभागी होत आहे. 100% बालकांचं लसीकरण करून घ्या, निश्चितपणे या मोहिमेला हातभार लावा. हा, आणि विशेष सर्व शिक्षकांना एक विनंती करतो, आपल्या वर्गामध्ये जर काही दुर्धर आजारी बालक असतील त्यांना, तर अशा बालकांची नावं लसीकरणाच्या वेळी निश्चितपणे त्या येणारे डॉक्टर्स असतील, सिस्टर असतील त्यांनाही सांगा. आपण त्यांच्यासाठी खास डॉक्टरांच्या देखरेखीखाली खाली ग्रामीण रुग्णालय येते त्यांचं लसीकरण करून घेऊ.
नाव काय यांचं?
म्हणजे आणखी कुठल्याही प्रकारचा धोका आपल्याला होऊ द्यायचा नाही.
राजेश.
निश्चितपणे सर्व बालक या लसीपासून सुखी राहिलं पाहिजे, समाधानी राहिलं पाहिजे, पालकही सुखी राहिले पाहिजे, सगळे बालकही निरोगी राहिले पाहिजे, असा हा शासनाचा उपक्रम आहे.
एकदम व्यवस्थितशीर वाटतं मला. असं वाटतं खरंच आपल्या एक याच्यामध्ये आयुष्यात हा कधीही योग येऊ शकत नव्हता, पण हा आजार आल्यामुळं आपल्याला हे घेणं गरजेचं आहे आणि चांगल्या उद्देशाने हे उद्देश काढलेले आहे. हे गव्हर्नमेंटचे मी चांगले आभारी मानतो याच्यावर.
विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून आलेले श्री राजेश फंड यांचा विद्यालयाच्या वतीनं प्राचार्य गंगाधर वरघुडे यांनी यथोचित असा सत्कार केला. याचवेळी श्री बाळासाहेब कालेकर यांचाही निरोप सत्कार करण्यात आला.
2, 3. अरे भोलू, कहाँ चले?
बिटिया रानी का टीका कराने।
भाई ये कौन सा टीका है जो हमें नहीं पता पर तुम्हें पता है?
पास में ही टीकाकरण सत्र का कैंप लगा है, वहां से MR का टीका लगवाऊंगा, जिससे न सिर्फ ये सुरक्षित रहेगी बल्कि इसकी आने वाली पीढ़ी भी।
हमारा भोलू अब उतना भी भोला नहीं रहा।
अपने 9 महीने से 15 साल के बच्चे को टीकाकरण सत्र में MR का टीका लगवाएं। एक टीके में 2 बीमारियां, मीजल्स और रुबेला से सुरक्षा दिलवाएं। नया रुबेला का टीका बचाता है आने वाली पीढ़ी को रुबेला से होने वाले जन्मजात दोष जैसे अंधापन, बहरापन, दिमाग एवं दिल की बीमारियों से।
आमच्या शाळेत सन्माननीय आरोग्य अधिकारी राजेश फंड यांनी भेट दिली. या कार्यक्रमाच्या वेळी सर्व विद्यार्थिनी, शिक्षक तसेच पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी राजेशजी फंड यांनी गोवर व रुबेला या संबंधीची MR लस याबद्दलचे मोलाचे मार्गदर्शन आम्हा सर्वांना केले. यामुळे आम्हा सर्वांमध्ये ही लस घेणे किती महत्त्वाचे व गरजेचे आहे हे आम्हाला समजले व ही लस घेणे काळाची गरज आहे.
रुबेला तसेच गोवरशी संबंधित न्यूमोनिया, अतिसार आणि मेंदूज्वर यासारख्या प्राणघातक परिणामांपासून बालकांचं संरक्षण करण्यासाठी लसीकरण हा एकमेव संरक्षक उपाय आहे. गोवर आणि रुबेलावर मात करून जबाबदार पालक होऊयात. अजिंक्यदेव गायकवाड, महा-प्रक्षेपण, शिर्डी.